दहा जुलै रोजी सायंकाळी पोलीस पथक पकडायला आल्याची चाहूल लागताच दोन तरुणांनी राहुरी तालुक्यातील वावरत परिसरात मुळा धरणाच्या पाण्यात उडी मारली. दोघांपैकी एक जण पोहून बाहेर निघाला, मात्र रामा माळी हा तरुण पाण्यात बुडाला. आज चार दिवसानंतर तो फुगून पाण्यावर तरंगताना दिसून आला. लक्ष्मीबाई भागवत बाचकर वय पासष्ट वर्ष, राहणार जांभळी, तालुका राहुरी व त्यांचा मुलगा अंबादास हे दोघे त्यांच्या घरात झोपी गेले होते. दिनांक नऊ जुलै रोजी साडेबारा वाजेदरम्यान तीन भामटे बाचकर यांच्या घरात घुसले आणि लक्ष्मीबाई बाचकर यांच्या गळ्यातील सोन्याचे डोरले व कानातील फुले ओरबाडून घेतली. तसेच पेटीतील सोन्याचे दागिने असे चार तोळ्याचे दागिने घेऊन पळून जात होते. तेव्हा लक्ष्मीबाई यांच्या मुलाने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता भामट्यांनी लक्ष्मीबाई व त्यांच्या मुलगा अंबादास यांना काठीने मारहाण करून ते पसार झाले होते. लक्ष्मीबाई भागवत बाचकर यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी रवी, राहणार जांभळी, तालुका राहुरी व त्यांच्यासोबतचा एक अनोळखी इसम अशा दोन जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर सातशे साठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमाप्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक दहा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजेदरम्यान राहुरी येथील पोलीस पथक आरोपींचा शोध घेण्यासाठी वावरत येथे गेले होते. तेव्हा पोलीस पथक पकडायला आल्याची चाहूल लागताच रामा ज्ञानदेव माळी वय एकोणतीस वर्षे व संदीप बर्डे वय सत्तावीस वर्ष, राहणार गंगाधरवाडी, वावरत जांभळी, तालुका राहुरी या दोन तरुणांनी मुळा धरणाच्या पाण्यात उडी मारली. दोघांपैकी संदीप बर्डे हा पोहून बाहेर आला, मात्र रामा माळी हा तरुण पाण्यात बुडाला. पोलीस प्रशासनाने सलग तीन दिवस धरणाच्या पाण्यात त्याचा शोध घेतला, मात्र तो मिळाला नाही. आज दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रामा माळी याचा मृतदेह धरणाच्या पाण्यावर तरंगताना दिसून आला. पोलीस प्रशासनाने मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेनंतर राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ करीत आहेत. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.